बघा आपण मग बैजिक राशींचे अवयव पाडतोय. आता त्या बैजिक राशींमध्ये पहिल्यांदा मी काय घेतलंय बघा, इथं गणित एक घेतोय. तर एम एन वर्ग यम वर्ग वजा एन वर्ग भागिले यम अधिक एन चा वर्ग गुणिले गुणिले यम वर्ग अधिक एम एन अधिक एन वर्ग भागिले यम घन वजा एन घन, यम घन वजा एन घन. आता बघा इथं जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये आपल्याला कोणती सूत्र वापरावी लागतील हे पहिल्यांदा तुम्हाला लक्षात आलं पाहिजे पटापट, तर लगेच अवयव पडतील आणि अवयव पडले की काम संपलं. आता बघा यम वर्ग वजा एन वर्ग कोणासारखं दिसतंय रे सूत्र आपल्याला?
ए अधिक बी
ए वर्ग वजा बी वर्ग. आता ए वर्ग वजा बी वर्गचे अवयव काय येतात?
दो ए ए अधिक
ए अधिक बी एका कंसात आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी, बरोबर आहे. म्हणजे बघा इथं तुम्हाला सूत्र कोणतं आठवायला पाहिजे, तर इथं सूत्र आठवायला पाहिजे ते कोणतं आहे, तर बघा इथं मी घेतो, इथं लिहितो पाहिजे, तर कोणतं सूत्र आठवायला पाहिजे तुम्हाला? ए वर्ग वजा बी वर्ग. ह्याच्या अवयव काय पडतात रे? एका कंसात येतं ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात येतं ए वजा बी. ठीक आहे, मग त्यानुसार बघा इथं ते झालं, इथं काय अवयव पडणारच नाहीत कारण इथं दोन नाही आहे. बघा लक्षात ठेवा, इथं दोन नाही आहे, इथं फक्त डायरेक्ट लिहिलंय. मग ह्याचे अवयव पडतात मात्र, ह्याचे अवयव काय पडतात रे? तर आता आपण शिकलेलं आहे ए घन वजा बी घनचे अवयव कसे येतात रे? एका कंसात येतं ए वजा बी आणि दुसऱ्या कंसात काय येतं?
ए
ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग, बरोबर आहे का? मग त्यानुसार ह्या दोनच यांचे अवयव पडतात. ह्याचं काय दोन अवयव डायरेक्टच आहेत, एम अधिक एन आणि एम अधिक एन, याचा वर्ग करत बसायचं नाही आपल्याला. तर आता बघा ह्याचे दोन अवयव कोणते पडणार रे? इथं लिहूया एम अधिक एन एका कंसात आणि दुसऱ्या कंसात काय येणार? एम वजा एन. कारण का बघा इथं ए चं काम कोण करणार आहे? एम, आणि बी चं काम कोण करणार आहे? एन. म्हटल्यानंतर ह्याचे अवयव काय पडणार रे? एम अधिक एन आणि एम वजा एन. ओके, भागिले काय होणार रे? हा वर्ग आहे म्हटल्यानंतर किती वेळा रे? दोन वेळा ना. एम, एक मिनिट, एम अधिक एन गुणिले काय ना एम अधिक एन. ठीक आहे, परत गुणिले हे काय आहे तसंच लिहिणार आपण, काय येणार? एम वर्ग अधिक एम एन अधिक एन वर्ग भागिले भागिले बघा ह्याचं काय होणार रे? बघा ए घन वजा बी घनचे अवयव काय येतात रे? ए वजा बी आणि दुसऱ्या कंसात काय येतं? ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग. मग मला सांगा ह्याचं अवयव कसे पडतील? ए ची जागा एम न घेतली आणि बी ची जागा एन न घेतली, काय ना
यम
यम वजा एन, बरोबर, आणि दुसऱ्या कंसात काय येणार? यम वर्ग अधिक यम एन अधिक एन वर्ग. ठीक आहे, आता जे काय जातंय ते घालवून टाकायचं. काय येणार ते बघा, यम अधिक एन ला इथलं यम अधिक एन एक गेलं, त्यानंतर काय येणार? यम वजा एन ला इथलं यम वजा एन गेलं आणि ह्या सगळ्याला हे गेलं, शिल्लक राहिलं एक छेद, अंशात आता काहीच नाही म्हणल्यानंतर एक भागिले काय येणार? यम अधिक एन. झालं संक्षिप्त रूप. बघा लक्षात ठेवायचं, सूत्र व्यवस्थित जर माहित असतील तर संक्षिप्त रूप काढणं सोपं आहे. त्यानंतर बघा अजून आपण एक गणित घेऊया. इथं इथं मी दुसरं गणित लिहितो, अं, तीन यक्स वर्ग वजा यक्स वजा दोन भागिले भागिले यक्स वर्ग वजा सात एक्स अधिक बारा, परत याला भागिले, इथं आता भागिले आहे लक्षात ठेवायचं, भागिले तीन यक्स वर्ग वजा सात एक्स वजा सहा भागिले यक्स वर्ग वजा चार, यक्स वर्ग वजा चार. आता बघा लक्षात ठेवायचं, तो भागिले आहे ना, तर भागिलेचं पहिल्यांदा काय करून घ्यायचं? गुणिले करून घ्यायचं. गुणिले करून घेत असताना काय होतो, इकडला अपूर्णांक उलटा होतो, उलटून गुणिले म्हणतात त्याला. काय म्हणलं जातं? भागिले म्हणजे काय असतंय? उलटून गुणिले. मग आता त्यानुसार आपण ते उलटून गुणिले करूया. ठीक आहे, इथं करूया. काय होणार बघा, पहिल्यांदा तीन एक्स वर्ग वजा एक्स वजा दोन भागिले एक्स वर्ग वजा सात एक्स अधिक बारा गुणिले, आता छेदाचा काय करायचा, अंश करायचा, म्हणजे एक्स वर्ग वजा चार भागिले तीन एक्स वर्ग वजा सात एक्स वजा सहा. आता बघा तुम्हाला ह्याचे अवयव पाडायला आले पाहिजे. आता ह्याचे अवयव पाडण्यासाठी कुणाचा वापर करणार? वर्ग त्रिपदी. आपण सोडवले का? ए गुणिले सी करायचं, मग काय करायचं, त्याचे दोन असे अवयव पाडायचे की त्यांची बेरीज इथली मधली संख्या आली पाहिजे वगैरे, आपण जे बघितलेलं आहे त्यानुसार काय करायचं, काढायचं. आता बघा त्यासाठी आपण सेपरेट करत जाऊया. पहिलं हे कोणतं आहे बघा, तीन एक्स वर्ग वजा एक्स वजा दोन, काय ना तीन एक्स वर्ग वजा एक्स वजा दोन. तुलना कोणाबरोबर करणार आहे? ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी. ए बरोबर किती येणार? तीन, बी बरोबर किती येणार? वजा एक, आणि सी बरोबर किती येणार? वजा दोन. ए गुणिले सी म्हणजे काय येणार? तीन गुणिले वजा दोन बरोबर किती येणार? तीन दोन्ही सहा, वजा सहा आलं. आता सहाचे असे दोन अवयव शोधा की त्यांची बेरीज नाही तर वजाबाकी एक आली पाहिजे. किती ना? तीन दोन्ही सहा ना, यांची वजाबाकी एक येते बघा. आणि आता काय आपल्याला माहित आहे रे, ए गुणिले सी ला जर वजा चिन्ह असेल आणि मधल्या पदाला जर वजा चिन्ह असेल तर काय करायचं, मोठ्याला वजा चिन्ह द्यायचं, छोट्याला अधिक चिन्ह द्यायचं.
हे आपल्याला पाठ पाहिजे आता सगळं, लक्षात ठेवा. आणि त्यानुसार काय येणार मग ह्या मधल्या पदाचे गट पाडायचे. कसे येणार? तीन एक्स वर्ग वजा तीन एक्स अधिक दोन एक्स वजा दोन. मग ह्या दोघांचा गट, ह्या दोघांचा गट काय मिळणार? ह्यातनं तीन एक्स सामायिक निघते बघा, तीन एक्स कंसात काय येणार? एक्स वजा एक, कारण इथलं तीन एक्स बाहेर चाललंय. त्यानंतर इथं दोन बाहेर निघते, अधिक दोन म्हणजे एक्स वजा एक, कारण दोन न भागले की एक येणार आहे. आणि मग हे एक्स वजा एक, एक्स वजा एक सामायिक, एक्स वजा एक आणि काय येणार? तीन एक्स अधिक दोन. हे झाले पहिल्याचे अवयव. कुणाचे अवयव झाले? एकाचे अवयव आपले संपले. आता बघा ह्याच्यामध्ये अजून कोण आहे? एक्स वर्ग वजा सात एक्स अधिक बारा. ठीक आहे, याचे पण अवयव पाडूया आता आपण. कुणाचे? एक्स वर्ग वजा सात एक्स अधिक बारा. आता बघा तुलना केली कशाबरोबर? ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर. ए बरोबर किती येणार? एक. बी बरोबर किती येणार? वजा सात. बी बरोबर वजा सात आणि सी बरोबर किती येणार? बारा. ए गुणिले सी करायचं, किती येणार? एक गुणिले बारा म्हणजे किती येणार? बारा. बाराचे असे दोन अवयव शोधायचे की त्यांची बेरीज नाही तर वजाबाकी सात आली पाहिजे. चारी त्रिकम बाराच, कारण ह्याची बेरीज किती येते? सात येते. आता बघा ह्याला अधिक चिन्ह पाहिजे, ह्याला अधिक चिन्ह आहे आणि मधल्या पदाला वजा चिन्ह आहे, तर लक्षात ठेवायचं दोघांना पण काय द्यायची? वजा चिन्ह द्यायची. आता मग काय करणार? ह्याचे अवयव सांगा, काय येणार? एक्स वर्ग वजा चार एक्स वजा तीन एक्स अधिक बारा. ह्या दोघांचे आणि ह्या दोघांचे भाग पाडायचे. एक्स सामायिक निघलं, एक्स वजा चार वजा तीन सामायिक काढलं, एक्स वजा चार, वजा चिन्ह बाहेर काढलंय म्हटल्यानंतर इथं काय मिळणार आपल्याला? एक्स वजा चार एका कंसात आणि एक्स वजा तीन एका कंसात. हे झालं दुसरे अवयव. तसं अजून कोणाचे अवयव पडायला लागतात? याचे तीन एक्स वर्ग वजा सात एक्स वजा सहा. ठीक आहे, त्याचे पण आपण आता अवयव पाडूया. तीन एक्स वर्ग वजा सात एक्स वजा सहा कशाबरोबर तुलना करायची? ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी. ए बरोबर किती आलं? तीन. बी बरोबर किती येणार? वजा सात. आणि सी बरोबर किती येणार? वजा सहा. ए गुणिले सी करायचं, किती येणार? तीन गुणिले वजा सहा म्हणजे किती येणार? वजा अठरा आहे का? अधिक गुणिले वजा वजा आणि साइन त्रिक अठरा. अठराचे असे दोन अवयव शोधा की त्यांची बेरीज नाही तर वजाबाकी सात आली पाहिजे.
नऊ दुनी अठरा. किती? नऊ दुनी अठरा. मग यांची वजाबाकी सात येते बघा. हा, आता आपल्याला काय माहित आहे, ह्याला चिन्ह वजा आहे ना, आणि मधल्या पदाला चिन्ह वजा. दोघांना वजा चिन्ह असेल तर मोठ्याला वजा चिन्ह द्यायचं, छोट्याला अधिक चिन्ह द्यायचं. झाले का काही? मग त्यानुसार काय येणार, तीन एक्स वर्ग वजा नऊ एक्स अधिक दोन एक्स वजा सात. ह्या दोघांचा गट, या दोघांचा गट, त्यातनं तीन एक्स सामायिक निघतोय, म्हणजे एक्स वज वजा तीन राहणार. किती राहणार? कारण तीन नाही तर भागणार ना आपण, तीन त्रिक नऊ. त्यानंतर इथं अधिक दोन बाहेर निघणार, काय राहणार? एक्स वजा तीन, एक्स वजा तीन, एक्स वजा तीन सामायिक. दुसऱ्या कंसात काय येणार? तीन एक्स अधिक दोन. हे झाले याचे अवयव. अजून कोणाचे अवयव काढायला लागणार आहेत आपल्याला? एक्स वर्ग वजा चारचे. ठीक आहे, ते पण आपण काढून घेऊ. एक्स वर्ग वजा चार, आता हे कसं लिहिणार रे? एक्स वर्ग वजा दोनचा वर्ग, म्हणजे हे कुणासारखं आलं? ए वर्ग वजा बी वर्ग. ए वर्ग वजा बी वर्गचे अवयव काय असतात? ए अधिक बी आणि ए वजा बी. मग ह्याचे अवयव सांगा आता, एक्स अधिक दोन आणि एक्स वजा दोन झालं. आता हे पण अवयव मिळाले. आता सगळे अवयव आपल्याकडे तयार आहेत बघा, ते अवयव आपण ठेवायचे आहेत. परत मी एकदा ते गणित लिहिणार आहे. काय करायचं? गणित लिहायचं आहे. काय गणित आहे बघा रे, ते आपण उलटून गुणिले केलेलं गणित लिहिणार आहे. तीन एक्स वर्ग वजा एक्स वजा दोन भागिले भागिले काय? एक्स वर्ग वजा सात एक्स अधिक बारा गुणिले गुणिले म्हणजे उलटून गुणिले केलेलं काय तर रे? एक्स वर्ग वजा चार भागिले भागिले काय तर तीन एक्स वर्ग वजा सात एक्स वजा सात बरोबर. आता बघा ह्याचे अवयव पाडलेले आहेत, ह्याचे अवयव कुठे पाडलेत बघा आपण, इथं पाडलेले आहेत, आहेत का? तीन एक्स वर्ग वजा एक्स वजा दोन, याचे दोन अवयव कोणते आलेत रे? एक्स वजा एक आणि तीन एक्स अधिक दोन. इथं लिहूया आपण एक्स वजा एक तीन एक्स अधिक दोन भागिले ह्याचे पण अवयव पाडलेत, ह्याचे अवयव कुठे पाडलेत बघा रे आपण, इथं पाडलेत. काय मिळणार बघा, आहे का? एक्स वर्ग वजा सात एक्स अधिक बाराचे अवयव कोणते येतात? एक्स वजा चार आणि एक्स वजा तीन. इथे येणार एक्स वजा चार आणि एक्स वजा तीन. ठीक आहे, गुणिले ह्याचे अवयव इथंच आहेत बघा, समोरच आहेत, एक्स अधिक दोन आणि एक्स वजा दोन भागिले कुणाचे आता राहिले रे? ह्याचे अवयव. ह्याचे अवयव कुठे पाडलेत आपण? इथं पाडलेत आहेत का? त्याचेच आहेत ना. एक मिनिट, कुणाचे आहेत? तीन एक्स वर्ग वजा सात एक्स, हा ह्याच्या पण अवयव लिहिलेले आहेत, ह्याचे अवयव हा ह्याचे अवयव इथंच आहेत. काय मिळणार? एक्स वजा तीन आणि तीन एक्स अधिक दोन. ठीक आहे, एक्स वजा तीन आणि तीन एक्स अधिक दोन, एक्स वजा तीन आणि तीन एक्स अधिक दोन. काय काय होणार रे? ह्याला हे निघून जाणार, बरोबर आहे. त्यानंतर बघा कुणाला आणि कोण कुणाला निघून जाते का, आणि कोण कुणाला निघून जात नाही, फक्त तेवढंच निघून गेलं. शिल्लक काय राहणार? हा, यक्स वजा एक, दुसऱ्या कंसात काय येणार? यक्स अधिक दोन, यक्स वजा दोन, सगळ्याला भागिले किती येणार? यक्स वजा चार, यक्स वजा तीन आणि यक्स वजा तीन. संपलं काम. ठीक आहे. मग इथं गुणाकार काय करत असाल तर करू शकताय, परंतु काय करत कसायची गरज नाही. हे आपल्याला या पद्धतीनं काय करता येतं, सोडवता येतं. लक्षात आलं का? इथं अवयव पाडता आले पाहिजे तुम्हाला. आणि अवयव पाडायचं मी शिकवलंय व्यवस्थितपणे. आपण चार चार प्रकारची गणितं घेतलेली आहेत. अधिक वजा असलं तर काय, वजा वजा असलं तर काय, अधिक वजा वजा अधिक असं असलं तर काय येतंय, त्याचा आपण तक्ता तयार केलाय, त्याची गणितं सोडवलेली आहेत, वर्गती प्रती सोडवलेली आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्या जोडीला आपण आता घेतलेली पाच सूत्र. कोणती सूत्र? पाच सूत्र आता इथं आपण जी बघितलेली आहेत. कोणती सूत्र? पाच सूत्र बघितले बघा रे. ही पाच सूत्र डोक्यात फिट्ट पाहिजेत. उलट इकडनं इकडं पण पाहिजे आणि इकडनं इकडं पण पाहिजे, दोन्हीकडनं पण आपल्याला आली पाहिजेत. ओके, लक्षात आलं हे? बघा, याच्यासाठी तुम्हाला अवयव पाडणं आलं पाहिजे, दुसरं काही ह्याच्यात अवघड नाही आहे. आणि मग जे काय सामायिक दिसते ते घालवायचं आणि उरलेलं आहे तसं लिहून टाकायचं. हा भाग तुम्हाला इथं जमला पाहिजे. ठीक आहे.